नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे मित्रांनो की जर माणसाला संकट यायला सुरुवात झाली तर एकामागे एक एकामागे एक संकटच थांबत नाही. हे का होतं असं? आणि जर माणसाला जर आयुष्यात चांगल्या घटना घडायला लागल्या तर अचानक चांगल्या चांगल्या गोष्टी चांगल्या चांगल्या गोष्टी का घडतात, लक्षात घ्या. आणि याच्यावरतीच आज आपण विचार करणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत मित्रांनो. बघा मित्रांनो, ही सगळ्या गोष्टी, या सगळ्या ज्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील, माझ्याही बाबतीत घडत असतील किंवा समाजातल्या अनेक लोकांच्या बाबतीत या गोष्टी घडत असतात आणि त्याच्यावरती आपण अनेक म्हणी आहे, प्रचलित गोष्टी आहेत. आपण म्हणत असतो जब भगवान देता है तर छप्पर फाडके, असंही आपण म्हणत असतो मित्रांनो. तर या गोष्टीला फार महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जी मानसिकता असते ना मित्रांनो, आपण काय विचार करतो ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, लक्षात घ्या. तर बऱ्याच वेळेला असं होतं की एखाद्या माणसाने समजा घर बांधलं, एखाद्या माणसाने गाडी घेतली किंवा त्या माणसाला नोकरी पण लागली किंवा अचानक त्याची मुलं पण सोयीला लागली आणि आयुष्यात फाटात धडाधड लग्न वगैरे किंवा एखाद्या सारख्या सारख्या चांगल्या गोष्टी घडत राहतात, एकामागे एक एकामागे एक एकामागे एक, आणि मग आपण म्हणतो याला अकरावा लागला. लक्षात घ्या, आपण काय म्हणतो, याला अकरावा लागला सगळ्या गोष्टी. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी का घडत असतात, कारण जेव्हा एखादी चांगली किंवा मोठी घटना तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा घडते, खूप दिवसानंतर घडते ना, तेव्हा सगळ्यांची मानसिकता घरातल्यांची एकदम उच्च कोटीची बनते. सगळे सकारात्मक बनतात, सगळे आनंदी बनतात, विचार चांगले राहतात, घरामध्ये नको असलेल्या सगळ्या वस्तू येतात, स्वच्छता येते. आणि जेव्हा पैसा आल्यानंतर सगळ्या गोष्टी आल्यानंतर माणसाचं जे वा आनंदी वातावरण तयार होतं आणि जर त्याच्यामध्ये काही कार्य कर्तृत्ववान तुमची मुलं असतील किंवा तुम्ही जर चांगल्या गोष्टी करत असेल, योग्य ठिकाणी चांगल्या ठिकाणी पैसा जर तुम्ही अडकवला मित्रांनो, तर साधी गोष्ट आहे का, जेव्हा शांततेत आणि चांगल्या गोष्टी चांगल्या विचाराने चांगल्या सकारात्मक विचाराने तुम्ही ज्या गोष्टी करत असतात मग त्या उद्योगधंद्यामध्ये यश मिळत असतं. आणि हे जे चांगले विचार असतात ना मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामुळं सगळ्या गोष्टी घडत असतात. याची ही सगळी मानसिकता आहे. मग याच्या उलट जे म्हणतो ना, सारखं माझ्या आयुष्यात काही चांगलं घडतच नाही, सारखं वाईटच घडतं, माझ्या मुलांना नोकरी नाही आहे किंवा मुलाचं लग्न होत नाही किंवा पैसाच येत नाही, कष्ट थांबत नाही, उद्योगधंद्यामध्ये अपयश येतं, किती प्रयत्न करायचे, किती झगडायचे, काही लोक अक्षरशः निराश झालेले असतात, लक्षात घ्या मित्रांनो. ही गोष्ट मगाशी मी जी सांगितली त्याच्या अगदी उलटी आहे. जर तुम्ही असं जर कायम म्हणत राहिला का माझी परिस्थितीच सुधरत नाही, माझं असंच होणार नाही, मग माझ्या मुलाला नोकरी लागेल का नाही, मित्रांनो हा सगळा विचाराची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की माणसाने विचार हे कायम चांगले ठेवले पाहिजे. जर त्याला वाईट गोष्ट असेल, घडली असेल त्याच्या आयुष्यात, तरीही चांगला विचार ठेवला पाहिजे. तुम्ही मला कसं काय घडाय करायचं, विचार कसं काय चांगला करायचा, अनेक प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. परंतु मित्रांनो, ही विचारांचीच गोष्ट आहे. जोपर्यंत तुमचे विचार स्ट्रॉंग होणार नाही, तुमच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन पॉवर येणार नाही, एकाग्रता वाढणार नाही, आणि जर तुमचे घरामध्ये त्यामुळे सगळं वातावरणसुद्धा आनंदी राहतं, लक्षात घ्या. जर घरात सारख्या कटकटी असतील, आता बऱ्याच वेळाला काय होतं, कटकटी काय होतात घरामध्ये, बऱ्याच वेळाला आर्थिक अडचणी असतात, काही संकटं असतात, घरातले प्रॉब्लेम असतात, कधी कधी घरात कोणी एखादा माणूस जास्त आजारी असतो कायम, त्यामुळे हे टेन्शन राहतं. बऱ्याच वेळाला असं वाटतं की मग आता हे मेंटेन होत नाही.
किंवा मग आनंद किती ठेवायचा, चांगला विचार किती ठेवायचा असं म्हणतात. मग चांगला विचार ठेवायचा असेल तर मग त्याच्यासाठी मग जसं आपण म्हणतो ना संस्कार, संस्कृती, कोणी प्रार्थना करतं, देवदेव करतं वगैरे, काही महिला व्रत करतात वगैरे. खरं म्हणजे व्रतामधून काय मिळतं, पूजा अर्चा करून काय मिळतं ह्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही, परंतु त्याच्यामुळे जे मानसिक समाधान मिळतं, जे विचार चांगले राहतात किंवा त्यांची जी संयम ढळत नाही आणि मग ते घरातल्या माणसाला धीर देतात का नाही तू काय घाबरू नको, मुलाला सांगतो तू घाबरू नको, तुला चांगलं यश मिळेल. उद्योगधंदा वगैरे असेल ते नेटाने करतात, संकट अडचणी असेल तरी ते हे क-, त्यामध्ये बाहेर पडतात. आणि अनेक लोकांना सवय असते, रडत असतात. म्हणजे त्या माणसाकडे कितीही पैसे असो, कायम रडत असतो, माझ्याकडे पैसे नाही. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती, तिला चांगला तुम्हाला सांगतो दीड लाख रुपये पगार होतात, आ, प्रोफेसर होते महाशय, आणि त्यांची मिसेससुद्धा तिला ऐंशी हजार रुपये पगार होता, लक्षात घ्या. आणि ते दोघंही एक दिवस मी माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो होतो. आता मला सांगा, जेव्हा एक दीड लाख रुपये त्याला पगार, महिलेला समजा ऐंशी हजार रुपये पगार पत्नीला, आता एवढे जर लाखो रुपये जर त्या माणसाच्या घरात दर महिन्याला येतात आणि त्या माणसाने मला येताना काय म्हणावं, हो जाधव सर काय खरं नाही हो, परिस्थिती लय वाईट आहे हो, फार पैसेच टिकत नाही हो, फार अडचणी वगैरे. मला कळत नाही आहे, ज्या माणसाच्या घरामध्ये दोन लाखापेक्षा जास्त अमाऊंट दर महिन्याला येते आणि दोन चार तास तो कॉलेजला जाऊन शिकवतो, लक्षात घ्या, आणि असा माणूस का रडतो? हे जे रडगाणं असतं ना मित्रांनो, हे इतकं वाईट असतं. मग ही माणसं आहेत ना, यांना कितीही पैसे असू दे, यांना सुख समाधान मिळत नाही. रिटायरमेंट नंतर ह्या माणसांचं आयुष्य फार दुःखामध्ये जातं, लक्षात घ्या. असंही लोकं म्हणतात का शिक्षक लोकं फार कंजूस असतात, ते पैसे खर्च करत नाही, मुलांना पण देत नाहीत वगैरे. आणि बऱ्याच वेळाला बघा, लक्षात घ्या, जेव्हा एखादा माणूस प्रोफेसर असतो किंवा उच्च पदावर असतो, मुख्याध्यापक असतो, प्राचार्य असतो मित्रांनो, ही माणसं इतकी स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट असतात, शिस्त असते त्यांना. पण ही माणसं जेव्हा म्हातारे होतात, जेव्हा गल्लीबोळातून चालतात, तिकडे जातात, तर कोणीच रिस्पेक्ट देत नाहीत, लक्षात घ्या. का देत नाही? कारण या माणसाने कधी प्रेमाने कधी कोणाला बोललं नसेल, कधी कोणाला विचारलं नसेल, यांची एवढी वाईट हालत, संपर्क या सगळ्या ज्या गोष्टी असतात, रिलेशन मेंटेन करणे, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, लक्षात घ्या. आणि मग बघा आपला जो मेन महत्त्वाचा विषय आहे का, सर चांगलं घडायला लागलं खूप चांगल्या गोष्टी घडतात, वाईट घडायला लागलं का सगळ्या वाईट गोष्टी घडतात. हा सगळा विचारांचा भाग आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात असं वाटत असेल का माझ्या आयुष्यात चांगलं घडावं, कायम चांगलं राहावं, माझं माझ्या कामात यश मिळावं, सगळं आनंदी वातावरण राहावं, तर मी माझे पहिले विचार बदलायला सुरुवात केली. किती अडचणी आल्या तरी मला यश मिळेल असा आपण धीर धरला पाहिजे. मुलाला सांगितलं पाहिजे घाबरू नको, तुला यश मिळेल, लक्षात घ्या. लग्न होत नसेल सांगायचं मुलींना काही तोटानं गेलेलं नाही, तुझं लग्न होईल, किंवा ज्या काही आर्थिक अडचणी आपले हे दिवस निघून जातील, कारण चक्र असतं, दिवस बदलत असतात, कारण उद्याचा सूर्य कदा कदाचित उद्याची सकाळ आपल्यासाठी आलेली असेल. आणि जी माणसाचा चांगला विचार करता नुसता विचार करून उपयोग नाही, तर ते मार्गही काढता आला पाहिजे. जे स्मार्ट लोक असतात मार्ग काढतात, लक्षात घ्या, आणि त्यांना योग्य मार्ग मिळत असतो आणि बरोबर त्यांच्या आयुष्यात चांगल्या घटना घडायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. चांगलं आणि वाईट का घडतं हे सगळे आपल्या विचारावर आहे. तुम्ही तुमचे विचार बदला, रडगाणं सोडून द्या मित्रांनो. तुमच्या आयुष्यात बदल घडायला, चांगलं घडायला, सुंदर घडायला आणि सुंदर जीवन जगण्याचं जगायचं कसं आणि त्याची जी कला आहे ती तुम्हाला शिकायला एकदम सोपं जाईल मित्रांनो.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.